बेंबळी पोलीस स्टेशनचा मानाचा गणरायाचा विसर्जन सोहळा सोमवारी संध्याकाळी मोठ्या उत्साहात पार पडला. विसर्जन मिरवणुकीत मृदंग टाळ पथक, लेझिम पथक, झांज पथक तसेच लहान मुलींच्या टिपऱ्या नृत्य सादरीकरणाने वातावरण दुमदुमून गेले. या मिरवणुकीत सर्वधर्मीय नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. हिंदू, मुस्लिम, बौद्ध व इतर समाजातील बांधवांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत सामाजिक एकोपा, सलोखा व बंधुभावाचा संदेश दिला. पोलीस अधिकारी, कर्मचारी, महिला व बालगोपाळ यांच्यासह ग्रामस्थांनी शिस्तबद्ध पद्धतीने मिरवणूक काढत गणरायाचे करण्यात आले. भक्तिगीत, ढोल, ताशे व गणपती बाप्पा मोरया च्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला.
आज बेंबळी पोलीस स्टेशन येथील बसवण्यात आलेले गणपती बाप्पाचे आज आम्ही सर्वांनी अतिशय प्रसन्न मनाने, उत्साहाने विसर्जन केलेलं आहे. आज रोजी आम्ही गणपती विसर्जन करण्याकरता छोटेखानी जुने पारंपरिक वाद्यांचा वापर करून मिरवणूक काढण्यात आली होती. सदर मिरवणुकीमध्ये टाळ मृदंग, वारकरी पद्धतीने तसेच झांज पथक, लेझिम पथक आणि टिपऱ्या, लहान मुलींच्या टिपऱ्या असे मिरवणुकीमध्ये वाद्याचा वापर करून आम्ही शांततेत सर्व मिरवणुकीमध्ये सर्व जाती धर्माचे ग्रामस्थ मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. लहान लहान मुलांचे झांज पथक अतिशय उत्तम आणि चांगल्या प्रकारचे होते. सदर मिरवणुकीमध्ये सर्वांनी अतिशय उत्साहाने गणपती बाप्पाचे सर्व धर्माने सहभाग घेऊन सर्वांनी अतिशय छानपणे गणपती बाप्पाचे विसर्जन केले. सर्व ग्रामस्थांचे मी मिरवणुकीमध्ये सहभागी झाले सर्व ग्रामस्थांचे, वारकरी मुलांचे, टाळ पथक, झांज पथक, दांड्या पथक यांचे सर्वांचे मी आभार मानतो.